नमस्कार शेतकरी बंधू, आज आपण अ, घेऊन आलो आहोत हादगा बियाण्याबद्दल माहिती. तर अ, हादगा यांनी शेळ्याचे आरोग्य उत्तम राहते. हादग्याला अगस्ता सुद्धा म्हणतात. याचे शास्त्रीय नाव आहे सेन्सबेनिया ग्लँड्रिफ्लोरा. यामध्ये भरपूर प्रमाणात मिनरल्स आणि विटॅमिन्स आढळले आहेत. त्यामुळे दररोज हा चारा शेळ्यांना दिला तर तुमचा मिनरल मिक्सचरवर येणारा खर्च टाळू शकता. तुम्ही पाहू शकता की किती आवडीने हा चारा शेळ्या आवडीने खातात आणि ह्याची फक्त पानेच नाही तर सालसुद्धा काढून खातात. शेळ्यामध्ये आढळणाऱ्या जीवनसत्व अ ची कमतरता यातून भरून निघते. त्यामुळे शेळ्यांच्या दृष्टीने उत्तम राहणे, रोगप्रतिकारक शक्ती वाढते, प्रजनन क्षमता वाढते, सुधारते, हाडांचे आरोग्य वाढवते आणि असा हा बहुगुणी हदगा झाड आहे. याची लागवड तुम्ही शेडच्या सभोवताली, बांधावर किंवा शेतात करू शकता. आता तुम्ही म्हणणार याचे बिया कुठे मिळतात, तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा किंवा व्हॉट्सअपमध्ये मेसेज करा. तुम्हाला याच्या बिया भारतीय पोस्टाने रजिस्टर पार्सल करून तुमच्या घरापर्यंत पोहोचवण्याची व्यवस्था आम्ही करू शकतो. शंभर टक्के उगवण क्षमता असणारे बियाणे मिळेल. बियाणे देखील आपण पाहू शकता. धन्यवाद.